सर्वांना नमस्कार. आम्ही तुमच्या संपर्कात आहोत GURU.Markets. चला कंपनीबद्दल सामान्य माहितीसह प्रारंभ करूया. थोडे पुढे आपण प्रत्येक निर्देशक अधिक तपशिलाने पाहू. आपण इच्छित असल्यास आपण थांबवू शकता. तुम्ही विचाराधीन संस्थेच्या प्रत्येक पॅरामीटरचा अधिक बारकाईने अभ्यास करू शकता. आम्ही कंपनीच्या सध्याच्या मूलभूत निर्देशकांची तुमच्याशी तुलना करू. Gartner Inc, टिकर IT. पुनरावलोकन 12 ऑगस्ट 2025 पर्यंतच्या वर्तमान डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets कंपनी Gartner Inc उपवर्गातील आहे. डेटा 19 कंपन्या तुलनेमध्ये सहभागी आहेत. आपण व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर टेबल पाहू. विचाराधीन कंपनीसाठी एकूण स्कोअर 10 पैकी 2 गुण आहे. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर 1.3 गुण. जर तुम्ही अगदी व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण बाजारपेठेत आपण पाहू शकतो की संपूर्ण US stock मार्केटचा सरासरी निकाल 1.7 गुण आहे. कंपनीसाठी 2च्या स्कोअर विरुद्ध Gartner Inc. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे Gartner Inc आणि उपश्रेणी शेअर्स. गेल्या 12 महिन्यांतील साठा आपण पाहू. Gartner Inc वजा बदल दर्शविला 51.6%. उपश्रेणीतील किंमतीतील बदलांविरुद्ध 3.2%. कंपनीचे बाजार भांडवल Gartner Inc 17.11 अब्ज डॉलर्सचे मूल्य आहे आणि उपवर्गाचे बाजार भांडवल $268 अब्ज आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे $1.53 अब्ज आहे. उपश्रेणीचे पुस्तक भांडवल $38 अब्ज आहे. स्टॉक मार्केट आणि बुक व्हॅल्यू शेअर्सची तुलना केल्यावर आपण पुढील गोष्टी पाहू. शेअर Gartner Inc share बाजार भांडवल मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये 6.384% आहे. पुस्तक मूल्य 3.973% आहे. उपश्रेणीमध्ये कंपनीच्या बाजारातील हिस्सा आणि ताळेबंद भांडवलीकरणाचे मूल्यांकन खराब वजा 1 पॉइंट. संस्थेचे कर्ज .857 अब्ज इतके आहे.
बुक व्हॅल्यूसाठी आर्थिक दायित्वे कंपनीच्या इक्विटीच्या 187% आहे. कंपनीच्या कर्ज पातळीसाठी परिणाम खराब -1 पॉइंट. कंपनीचे बाजार मूल्य ते नफा गुणोत्तर 13.5 आहे. उपवर्गातील सरासरी 43.6 आहे. उपवर्गातील संस्थांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर बाजार मूल्य ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप चांगले 2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा $1265 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी अंदाजित नफा $986 दशलक्ष असणे अपेक्षित आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य वजा 0.5 गुण. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर 2.7 आहे. उपवर्गातील सरासरी 5.7 आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या बाजारभाव आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $6,420 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी अंदाजित महसूल $5,010 दशलक्ष असणे अपेक्षित आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील महसूल निर्देशकांचे मूल्यांकन पास करण्यायोग्य वजा 0.5 गुण. विक्री मार्जिन 19.7% आहे. उपवर्गात सरासरी 13% आहे. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत विक्री मार्जिन मूल्यांकन चांगले 0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा वाटा 13.26% आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशन शेअरपेक्षा 108% जास्त आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम $813,000 आहे आणि उपश्रेणीमध्ये $1,689,000. उपश्रेणीतील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनी भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. प्रति कर्मचारी नफा खंड 60.1 हजार डॉलर्स आहे. उपवर्गातील सरासरीसह 0.8 हजार. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. संस्थेच्या प्रत्येक कर्मचाऱ्याची विक्री $305,000 आहे. उपश्रेणी $298,000. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत प्रति कर्मचारी रेटिंग कमाई चांगले 0.5 गुण.
विक्री व्यवहारांचे प्रमाण 4.1% आहे. उपश्रेणीसाठी सरासरी 2.2% आहे. सूचक 14 कंपनीसाठी 9% पातळी दर्शवते Gartner Inc. तर उपवर्गात RSI पातळी 14, 32% आहे. कंपनीचे सध्याचे स्टॉक मूल्यांकन सुमारे $226 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य सुमारे $305 आहे. चला ऑर्डर टेबलवर जाऊया. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये स्टॉक मूल्यमापन माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. सिक्युरिटीज मूल्यांकनाच्या परिणामांवर आधारित Gartner Inc. मूल्यमापन माहिती प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेण्यात आला आहे. प्रति शेअर $225.98 वर खरेदी व्यापार उघडा. ऑर्डर खुली आहे कारण कंपनीचे मूल्यांकन आणि किमतीत बदल आहे. संस्थेचे मूल्यांकन मूल्यांकन निकष वापरून केले गेले. अकिमचा निर्देशांक. नफा घ्या 259.11 वर सेट केला आहे. स्टॉप लॉस 192.85 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास नंतर 11 सप्टेंबर 2025 रोजी झालेल्या ट्रेडिंगच्या परिणामांवर आधारित डील आपोआप बंद होईल किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या कामाच्या दिवशी. टिकर RDDT एक काउंटरवेलिंग विक्री ऑर्डर आहे. बॅलेन्सिंग डीलवरील व्हिडिओ या चॅनेलवर असेल किंवा आधीच प्रकाशित झाला असेल. जेव्हा ऑर्डरपैकी एक बंद असतो, मूलभूत किंवा संतुलित एक, दुसरी ऑर्डर वास्तविक किमतीवर निश्चित केली आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि कडून मदत प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. GURU.Markets.